शांघाय सहकार्य संघटनेचा सक्रिय सदस्य या नात्यानं भारतानं नेहमीच सकारात्मक भूमिकेचा अंगीकार केला आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं चीनमधल्या पियांजेन इथं होत असलेल्या एस ओ अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या पंचवीसाव्या शिखर परिषदेच्या पूर्ण सत्रात आज त्यांचं भाषण झालं आव्हानांचं रूपांतर संधींमध्ये करण्यावर भारताचा भर असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं एससीओ म्हणजे सुरक्षा संपर्क आणि संधी असा अर्थ आपल्याला अभिवृत असल्याचं ते म्हणाले जागतिक समीकरणांमधील भारताची निर्णायक भूमिका विशद करून त्यांनी दहशतवादाचा मुद्दा प्रभावीपणे मांडला दहशतवाद नक्षलवाद ही मानवतेसमोरची मोठी आव्हानं असून त्यांच्या विरोधात एकजुटीनं उभं राहण्यावर भारताचा भर असल्याचं ते म्हणाले पहलगाम हल्ल्याप्रसंगी भारतानं दहशतवादाचं अत्यंत घृणास्पद असं रूप पाहिलं असं त्यांनी सांगितलं या हल्ल्याच्या वेळी जे देश भारताच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले त्यांचे आभार त्यांनी मानले दहशतवादासंदर्भात कोणताही दुटप्पीपणा सहन केला जाणार नाही असा इशारा त्यांनी दिला इस दुख की घड़ी में जो मित्र देश हमारे साथ खड़े रहे मैं उनका आभार व्यक्त करता हूं यह हमला केवल भारत की के अंतरात्मा पर ही आगाह नहीं था यह मानवता में विश्वास रखने वाले हर देश हर व्यक्ति को खुली चुनौती थी ऐसे में प्रश्न उतना स्वाभावालिक क्या कुछ देशों द्वारा आतंकवाद का पुरान समर्थन हमें स्वीकार्य हो सकता है एक्सलेंसी हमें स्पष्ट रूप से और एक स्वर्ण में कहना होगा कि आतंकवाद पर कोई भी डबल स्टैंडर्ड स्वीकार्य नहीं होगी शांघाय शिखर परिषदेचं कामकाज अधिक प्रभावीपणे होण्यासाठी काही सुधारणांची गरज त्यांनी व्यक्त केली जगभरातल्या नागरिकांचं जीवन सुसह्य होण्याच्या दृष्टीनं परिषद काम करू शकेल असं ते म्हणाले एक सिविलाइन डायलॉग फोरम बनाये जि आपली प्राचीन सभ्यता बैठकीत त्यांनी सभ्यता संवाद आणि संपर्क आज भारत रिफॉर्म परफॉर्म ट्रान्सफॉर्म के मूल मंत्र पर आगे बढ़ रहा कोविड हो या वैश्विक आर्थिक अस्थिरता हमने हर चुनौती को अवसर में बदलने का प्रयास किया हम लगातार वाइड रेंजिंग रिफोर्ट पर काम कर रहे हैं इसे देश में विकास के साथ साथ अंतर्राष्ट्रीय सहयोग के लिए भी नए अवसर खुल रहे हैं मैं आप की से के करता। या बैठकीत त्यांनी सभ्यतांमधील संवाद आणि सांस्कृतिक भागीदारीचा प्रस्ताव सादर केला सार्वभौमत्वाचा आदर करण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली बैठकीच्या पूर्ण सत्रानंतर संयुक्त जाहीरनामा घोषित केला